हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पायनॅपल पिक आणि कोकोनटची बर्फी. त्यासाठी आपण एक बाऊल पिकलेलं छान पायनॅपल घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आणि आपण आता ह्या खोबऱ्याचे, आपलं हे शहाळ आहे त्याचं आपण खोबरं घेतलेलं आहे, त्याचे आपण बारीक पीसेस करून ते वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे याचे बारीक तुकडे करून याप्रमाणे आपण बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण खोबरं घालणार आहोत. हे शहाळ्याचं जवळजवळ 2 नारळाचं खोबरं आहे, ते आपण बारीक अगदी मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. एक वाटी खोबरं झालं आहे. हे आपण छान परतून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आहे. एक थोडंसं असं परतून घेणार आहोत, 1-2-5 मिनटं. हे शहाळ्याचं खोबरं असल्यामुळे त्याचं चव खूप सुंदर लागते आपल्याला. आता आपण हा पायनॅपल पल्प काढलेला आहे तो टाकणार आहे वाटीभर, बाउलभर. थोडं आपण हलका परतून घेऊया.
आपलं आता 5 मिनटं हे परतून झालेलं आहे पायनॅपल आणि खोबरं. आता यावेळेस आपण त्यात फ्रेश क्रीम, फ्रेश साय टाकणार आहे, जवळजवळ 2 मोठे चमचे, आणि ते छान परतून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही कंडेन्स मिल्क किंवा फ्रेश क्रीम अमूलचं ते सुद्धा टाकू शकता. हे बघा, हे असं छान परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहे साखर, साधारण पाव वाटी आपण साखर घालणार आहोत, कारण पायनॅपल पल्प असल्यामुळे आपण साखर जास्त नाही घालणार आहोत. कलर छान आला आहे पायनॅपलचा आपला. या ठिकाणी आपल्याला वेलचीची पावडर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आपलं आता हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण ह्या टीनला ग्रीस करून घेणार आहोत आणि यात ते मिश्रण सेट करायला ठेवणार आहे फ्रीजमध्ये. मिश्रण छान आळून आलेलं आहे. आपण आता काजू बदाम घालूया. काजू बदाम घालणं ऑप्शनल आहे. छान आळून येतं आहे मिश्रण.
चटपट होणारी ही पायनॅपल बर्फी आहे, पायनॅपल कोकोनट बर्फी. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि टीनमध्ये मिश्रण काढून घेणार आहोत. आपण हे मिश्रण आता टीनमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, असं एकसारखं करून आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया सेट करायला. आपली अननसची बर्फी रेडी आहे. फ्रीजमध्ये आपण अर्धा तास सेट करायला ठेवली होती. हे बघा, अशी झालेली आहे छान. आता आपण तिचे एजेस कट करून घेऊया, एजेसने सोडून घेऊया आणि आपण डिमोल्ड करूया. हे बघा, आपण आता बर्फी कट करूया. खूप छान याची चव लागते बर्फीची, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण आता ही सर्व करूया. आणि याच्यावर आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत.
काजू बदाम टाकले, आता पिस्ते टाकणार आहोत. तर आपली छानपैकी अननस कोकोनटची बर्फी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा अशा नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येत आहे. Thank you.